नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? बरे आहात का? पोचलो गावात, निवांत झालो. पण हे जुगाडामुळं पळापळी लई चालू, इकडून हे सामान आण, तिकडून ते सामान आण, भेटत नाही. सगळं काही जुगाड करायचे, त्यासाठी घरचंही काही लोखंड चाललेलं आहे, पासा बिसा काही पण. हे पहा, पहिली मोठी मोगडीची पास होती, ती पण चालवली. स्टँड. आता आपण चाललो. तर मग निघूया मित्रांनो. सक्सेस होईपर्यंत धीर बसत नाही, पण देतोयच. द्यायला बी कुणी नाही धीर, पण विश्वास आहे, आत्मविश्वास आहे. कुणी म्हणतंय चांगल्या ट्रॅक्टरचं वाटोळ करून टाकील, कुणी म्हणतंय काही करील, पण वाटोळ काही होत नाही. सक्सेस तर होईलच, याची पण मला खात्री आहे. आता इतके चाकं झाले.
लगेच व्हिडिओ.
हा, तरी एवढं झाले समजा उघडे.
उगा नका व्हिडिओ काय.
अरे बा, करू दे ना मला. इतकं झालं तितकं झालं, मला युट्यूबरला सांगावं लागतंय.
कोणाला?
माझ्या माझ्या प्रेक्षकांना.
हा.
हो.
टाकले का काय व्हिडिओ?
हा.
किती?
झाली खिल्लार जोड तयार.